जय श्रीकृष्ण, वंदे गोमातरम, जय गोपाल. मंडळी, आज आपण गायींच्या संवर्धनासंदर्भात सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे चाऱ्याचा. आणि त्यातल्या त्यात या आताच्या कलियुगामध्ये खरोखर गायींसाठी आपण पाहताय सर्व शेतकरी बांधव गवळी आपल्या जवळच्या गायी विकत आहेत, कारण त्यांना प्रश्न सर्वात मोठा पडतोय तो म्हणजे चाऱ्याचा. आणि त्यामुळं मी एक या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नवीन चाऱ्याची ओळख करून देणार आहे आणि त्याचे गायींसाठी किती महत्त्व आहे ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण बऱ्याचदा नेपियरसारख्या वेगवेगळ्या गवताच्या जातींचे नाव ऐकले असाल, मात्र गवतांमध्ये सुद्धा खास करून हिरव्या गवतांमध्ये चार प्रकारचे आपण गवत पाहतो. ते म्हणजे बारीक पानांचे गवत, अशा पद्धतीचे जाड पानांचे गवत, त्याशिवाय वेलीवर्गीय गवत आणि झाडपाला. तर झाडपाल्याचे सुद्धा वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामध्ये सुद्धा गवताचे खूप चांगल्या अशा जाती आहेत, ते आपल्याला पुढच्या व्हिडिओतून आपण समजून घेणारच आहोत. मात्र आता आपण समजून घेणार आहोत तुती. हा जो गवत आहे या गवताला तुती असे म्हणतात आणि या तुतीचं खरं म्हणजे रेशीम उद्योगामध्ये उपयोग केला जातो. रेशीम उद्योगामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. मात्र याचा आपल्या गाई गुरांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण उपयोग करू शकता आणि त्याचे बरेच फायदेसुद्धा आहेत. तर आपण समजून घेणार आहोत, हा V1 जातीचा गवत आहे. V1 जातीचं गवत या रेशीम उद्योगामध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि खूप थोडं गरम पद्धतीचा असा गवत आहे, म्हणजे त्याला खाल्ल्यानंतर गाईला त्याचे खूप चांगले फायदेसुद्धा होतात. मग तो केव्हा चारायला पाहिजे, केव्हा चारू नये याचेसुद्धा आपले असे काही वेळा आहेत, ते समजून घ्यायला पाहिजे. कारण म्हणजे गाय हिटवर येण्याआधी, जसं आता आपल्याला असं वाटतं की दूध काढण्यापासून 4-5 महिन्यानंतर गाय हिटवर येतं. जेव्हा असं वाटतं की हिटवर येणार आहे त्यावेळेस आपण हे चारा चारणं बंद करू शकता. आणि एक वेळा हिटवरून निघाल्यानंतर म्हणजे तुम्ही लावल्यानंतर पुन्हा आपण त्या गाईला चारा देऊ शकतो. आणि हा चारा देण्याचा सुद्धा एक प्रमाण आहे. कमीत कमी एका गाईला 2 किलो, 2.5 किलो ते 3 किलोपर्यंतचा चारा आपण रोज द्यायला पाहिजे. त्यामुळं दुधामध्ये सुद्धा याचा खूप असा फरक तुम्हाला जाणून येईल आणि त्या गाईच्या तब्येतीमध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणून येईल. तर या V1 जातीच्या तुतीचं आपण आपल्या शेताच्या बांधावर सुद्धा लावू शकता. कारण याचं झाड जर आपण म्हटलं तर कटिंग कधी आपण प्रत्येक वेळी करत गेलो तर 5 फूट, 6 फूट, 8 फुटापर्यंत जातं. तुम्ही जर शेताच्या बांधावर जर याला लावता तर झाड पद्धतीने हे खूप मोठं झाडसुद्धा होऊ शकतं. आणि याला खूप अशा ब्रांचेस तयार होतात. एका एका झाडाला नाही निदान तरी 25-30 ब्रांचेसपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळं याला तुम्ही बांधावर सुद्धा लावून तुमचं बांध एक प्रकारे सेक्युरिटीसुद्धा याची करू शकता आणि त्याचा चारा पाला म्हणून तुम्ही तुमच्या गाई गुरांना चारू शकता. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्या जेवणाच्या ताटामध्ये जेवढे प्रकारचे तुम्हाला खाद्य दिले त्यावेळेस तुम्हाला त्याचं एक वेगळा फायदा होतो. तुम्हाला जेवतानासुद्धा एक आवडीने तुम्ही जेवण करता. तशाच पद्धतीनं जर तुमच्या गायींच्या किंवा म्हशींच्या खाद्यामध्ये तुतीचा समावेश जर केला तर त्यांनासुद्धा त्यांच्या तब्येतीमध्ये तुम्हाला एक खूप मोठासा फरक जाणून येईल. मग हा तुती लावायचा कसा? तर प्रत्येक झाड हा कमीत कमी 5 ते 6 महिन्याचा जर झाला असेल एका जागेवर तर त्याच्या फांद्या छोटे छोटे डोळे निघतात. तुम्ही एका कांडीला कमीत कमी 3 डोळे 4 डोळ्याची जी कांडी असतं ते कांडी जर तुम्ही 2 डोळे आत जमिनीमध्ये रोवल्यानंतर त्याला फुटवे येतात. कमीत कमी 20-25 दिवसानंतर त्याला फुटवे सुरू होतात. आणि विशेषतः म्हणजे या झाडाची अशी की याला आधी फुटवे येईल आणि नंतर मग तो त्यांच्या मुळा आपल्या जमिनीमध्ये सोडतात. त्यामुळं त्याला अति पाण्याची गरज नाही आणि कमीत कमी पाणीसुद्धा नाही. कमीत कमी त्याला 8 दिवसावर तुम्ही पाणी जर दिलं, 6 दिवसावर 8 दिवसावर तरी चालेल, झाड ते जिवंत होतं. आणि कमीत कमी त्याला 1 वर्ष लागतं मोठं होण्याकरिता. तुम्ही त्याला 3-4 महिन्यानंतर कटिंग करत राहाल तर तुमच्या झाडाला असं तुम्हाला दिसून येईल की बरेच ब्रांचेस हे फुटत आहेत. तर ही होती तुती या जातीच्या झाडपाल्याची माहिती. आणि
गाई म्हशींना चारा म्हणून या तुतीपालाला 1 ते 1.5 फूट जमिनीपासून कट करून काड्यासहित कुटी यंत्राच्या साहाय्याने कुटी करून तुम्ही चारू शकता. तुतीच्या पाल्यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, पोटॅशियम, झिंक, के प्रथिने, कार्बोहायड्रेट्स अशा वेगवेगळ्या घटकांचा समावेश आहे.
या ठिकाणी मित्रांनो आपण नवीन प्लॉट तयार केलेला आहे. आणि सांगायचं झालं तर येथील दोन ओवीतील अंतर कमीत कमी 5 फूट आहे व दोन झाडातील अंतर कमीत कमी 2 फूट आहे. आपण 1.5 फूट, 2 फूट, 3 फूटपर्यंत ठेवू शकता. जर आपल्याला खूप मोठे असे झाड तयार करायचं असेल तर 5 बाय 6 बाय 3 अशा पद्धतीने जर आपण झाडं तयार केली तर भविष्यामध्ये त्याला खूप मोठ्या प्रमाणात त्यातून उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी आपण खूप सुंदर अशी तुती बाग तयार केलेली आहे. याचा वापर आपण रेशीम उद्योगासाठी आणि आपल्या गाई म्हशींच्या रोज खाद्यासाठी सुद्धा वापर करणार आहोत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. धन्यवाद.